मागील 2 दिवसापासून लातूर ग्रामीणसह लातूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. पहिल्या दिवशी 29 मंडळात तर दुसऱ्या दिवशी 37 मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. त्यामुळे सर्व नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. त्यामुळे अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं अतोनात नुकसान झाले. पिकांबरोबरच पशुधनाचं आणि घरांच्या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीने मदत द्या अशी मागणी काँग्रेसचे प्रवक्ते तथा माजी आमदार धिरज विलासराव देशमुख यांनी मुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे केली आहे. मांजरा, रेणा, तावरजा प्रकल्पातील पाण्याची पातळी वाढल्याने जिल्ह्यात नद्या ओढ्यांच्या पातळीत वाढ होऊन पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. मागील 2 ते 3 दिवसापासून जिल्ह्यात अतिवृष्टी होत असल्यामुळे सर्व साठवण तलाव प्रकल्प भरले असून नदी, नाले, ओढे दुथडी भरून वाहत आहेत. लातूर ग्रामीण मतदारसंघातील अनेक गावातील घरांमध्ये पावसाचं पाणी घुसल्याने घरांचं नुकसान होऊन जनजीवन विस्कळीत झालंय. अतिवृष्टी झाल्यामुळे जनावरे दगावली आहेत. त्यामुळे पशुपालकांचं नुकसान झालंय. सध्या उडीद, मूग काढणीच्या अवस्थेत तर सोयाबीनला शेंगा लागल्यात. अशा अवस्थेत मुसळधार पाऊस होत असल्याने अनेक ठिकाणी पिके पाण्याखाली गेली आहे. पिकांचं अतोनात नुकसान झाल्यामुळे शेतकरी वर्ग चिंतेत आहे. त्यात पावसामुळे जनावरे दगावल्याच्या घटना घडल्या आहेत. या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी काँग्रेसचे प्रवक्ते तथा माजी आमदार धिरज विलासराव देशमुख यांनी निवेदनात नमूद केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.